बातमीपत्रात मी शिवानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. भारत आणि ओमान यांच्यात आज सीईपीए म्हणजेच सर्वसमावेशक आर्थिक भागीदारी करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ओमानचे सुलतान हैथम बिन तारिक अल सईद यांच्या उपस्थितीत दोन्ही देशांच्या वाणिज्य मंत्र्यांनी या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. आर्थिक संबंध अधिक दृढ करण्यासाठी हा करार महत्त्वाचं पाऊल ठरलंय. ओमानचा एका स्वतंत्र देशासोबतचा हा दुसराच मुक्त व्यापार करार आहे. वीस वर्षांनी ओमाननं हा करार केला आहे. या करारामुळे दोन्ही देशांना परस्परांच्या बाजारपेठा उपलब्ध होतील, गुंतवणुकीला चालना मिळेल आणि परस्पर सहकार्य वाढेल अशी अपेक्षा आहे. याचवेळी पंतप्रधानांना ओमान सरकारकडून ऑर्डर ऑफ ओमान हा ओमानचा सर्वोच्च सन्मान प्रदान करण्यात आला. ओमानच्या सुलतानांनी पंतप्रधानांचा हा सन्मान प्रदान करून गौरव केला. तसंच पंतप्रधानांना सुलतान यांच्याकडून अनेक मौल्यवान भेटवस्तूही देण्यात आल्या. भारत ओमान संबंधांना नव्या